आज खरं पाहिलं तर दादा अर्थमंत्री आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि अर्थ खाते दादांच्या असल्याने आज आम्ही म्हणतो की लाडक्या बहिणीच्या सांगून तुम्ही राज्यभर मतावर निवडून आला आणि एकीकडे त्या योजनेमध्ये दिव्यांग, विधवा महिला, परित्यक्त महिला यांना मात्र वंचित ठेवलं. म्हणून आज दादांना आमची मागणी आहे की तुम्ही सांगता की मी बोलेल तसं करून दाखवतो. आज म्हणून आम्ही आज दादांना आवाहन करतो की दिव्यांगांच्या पोटी काहीतरी त्याच्यामध्ये दान द्यावं, ही दादांना विनंती आहे.
76वा प्रजासत्ताक दिन आज साजरा होतोय. देशभरामध्ये सर्वत्र ध्वजारोहण होत आहे. मात्र पुणे पोलीस मुख्यालयाच्या बाहेर जे दिव्यांग आहेत ते आता आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. खरं तर प्रजासत्ताक दिन एकीकडे साजरा होतोय, त्याच वेळेस दिव्यांगांनी देखील आता हे आंदोलनाचं शस्त्र आज हे उगारलेलं आहे. खरं तुम्ही आज एकीकडे प्रजासत्ताक दिन साजरा होतोय, देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे, मात्र दिव्यांग आज पोलीस मुख्यालयाच्या बाहेर आंदोलन करतायत.
सर, आंदोलन करण्याची दुर्दशा म्हणजे आज देश स्वतंत्र होऊन सुद्धा आमचा दिव्यांग प्रवर्ग हा जर पाहिला तर कुठं भीक मागताना दिसतोय, तर कुठं शासन जे देते आम्हाला 1,500 रुपये पेन्शन देण्यासाठी शासन आमच्या एवढ्या अटी तटी आणि शर्ती पूर्ण करून घेत आहे. आणि शासनाने आता जो नवीन GR काढला की लाडक्या बहीण, त्याला कुठलीही अट न लावता ते डायरेक्ट त्यांना अगोदरच्या 3-3 महिन्याचं पेमेंट दिलं जातंय आणि आमच्या दिव्यांगांना 1,500 रुपये पेन्शन भेटती, परंतु ती पण महिन्याला येत नाही, ती 4-4 महिने लेट होत असते. आणि मला सांगा, आजचा महागाईचा जमाना आहे एवढा, एका गॅस सिलेंडरसाठी 1000 ते 1100 रुपये मोजावं लागतात. 1,500त आम्ही जगायचं कसं? ज्या दिव्यांगांच्या हाताला रोजगार नाही, जे बेघरभूमी आहे त्यांनी जगायचं कसं? मग एक वेळेस मेलेलं बरं ना, असा आमचा प्रश्न आहे. आज शासनाला आम्ही एवढ्या शासनाला आमचं आज निवेदन जे आहे की आम्हाला 1,500वरून 6,000 रुपये पेन्शन दिले तर आमचं किमान महिन्याचा जो उदरनिर्वाह त्या पेन्शन मध्ये होऊन जाईल. आणि बेघरभूमी दिव्यांगांना शासनाची जागा उपलब्ध करून त्यांना राहण्याची व्यवस्था करून द्यावी. आणि नोकऱ्यांमध्ये जे आरक्षण दिलं जात आहे 4%, परंतु त्याचा फक्त नावाला फक्त ते दिले जात आहे, त्याच्या पूर्तता केली जात नाही, त्या जागा भरलेल्या नाही, त्या सुद्धा शासनाने तात्काळ भरून घ्यावं असं आमचं आज निवेदन आहे.
खरं तर 26 जानेवारी देशामध्ये सगळं आनंदाचं वातावरण आहे, मात्र आजच कसं काय आंदोलन? तुम्ही उद्याही करू शकला असता, कालही करू शकला असता.
आज शासनाचं लक्ष या गोष्टीकडे वेधण्यासाठी आज आम्ही आंदोलन घेतलंय. <clears throat> तर दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन झाली पाहिजे. भूमिहीन दिव्यांगांसाठी शासनाने जागेची व्यवस्था केली पाहिजे, त्यांना घरकुल भेटलं पाहिजे. मोदी साहेब जे म्हणतात प्रत्येकाला तळागाळापर्यंत घरकुल, खरा समाजातला हा दुर्लक्षित घटक आहे दिव्यांग, त्याच्यापर्यंत शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे.
यापूर्वी शासनाने काहीच दिलं नाही का?
दिलं पण आमच्या ह्याच्या आम्हाला अन्न वस्त्र निवारा या गरजा आमच्यामुळे हे झाल्या नाहीत.
पुरेशा झाल्या नाहीत. त्यासाठी आज आमची मागणी आहे, आम्हाला 6,000 पेन्शन आज झालीच पाहिजे.
आज खरं पाहिलं तर दादा अर्थमंत्री आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि अर्थ खातं दादांच्या असल्याने आज आम्ही म्हणतो की लाडक्या बहिणीच्या सांगून तुम्ही राज्यभर मतावर निवडून आला आणि एकीकडं त्या योजनेमध्ये दिव्यांग, विधवा महिला, परित्यक्त महिला यांना मात्र वंचित ठेवलं. म्हणून आज दादांना आमची मागणी आहे की तुम्ही सांगता की मी बोलेल तसं करून दाखवतो. आज म्हणून आम्ही आज दादांना आवाहन करतो की दिव्यांगांच्या पोटी काहीतरी त्याच्यामध्ये दान द्यावं, ही दादांना विनंती आहे. शासनाने दिव्यांग मंत्रालय विभाग स्वतंत्र झाल्याच्या नंतर समिती नेमली, पण त्या समितीवर अद्यापही कोणी घेतलं नाही. अशासकीय सदस्य कोण आहे हे सांगितले, समितीवर कोण आहे हेही अपंगांना माहित नाही. मग हे प्रशासन करतंय काय? या शासनाची जबाबदारी आहे. आज तुम्ही प्रकृती प्रमाणपत्र दिलं तर तुम्ही सांगताय की ते चॅलेंज करायला मुंबईला दाखल करावं लागतं, मग अद्याप ते मिळत नाहीये. त्याच्यावर शासनाने पावलं उचलावीत, त्याच्याशी संघटना आम्ही त्यांच्यात सहभागी असणार आहे. दिव्यांगांना आम्ही बोगस दिव्यांगांना आम्ही कदापि पाठीशी घालणार नाही.